अखंड हिंदुस्थान किती मोठा होता याचा जर स्वरूप विचारात जर घ्यायला गेलं तर आज आम्हाला त्याची वास्तविकता जेव्हा कळेल तर आम्हाला प्रश्नचिन्ह निर्माण होईल. बांगलादेशाचं उदाहरण आपल्या समोर आहे. पण हे बांगलादेश का घडतं, हे बांगलादेश कोण घडवून आणतं, त्यामागची विचारधारा काय, हे जाणून घेणं सर्वात महत्वाची गोष्ट. आपल्याला माहिती आहे की आमच्या देशात 8.5 लाख वर्षापूर्वी रामायण झालेलं आहे, 5124 वर्षापूर्वी महाभारत झालेला आहे आणि 350 ते 400 वर्षापूर्वी शिवरायांचं शिवकाळ होऊन गेलेला आहे. परंतु हा जो पूर्वकालीन जो काळ होता या काळामध्ये आम्ही फक्त गौरवशाली इतिहास पाहिला, पण आजपासून 1400 वर्षा अगोदर मुस्लिमांचा आक्रमण भारताच्या भूमीवर व्हायला लागलं. 1, 2, 3, 4 नव्हे तर एकामागे एक लुटेरे या देशामध्ये यायला लागले. मग या देशामध्ये लुटेरे यायला लागले तर ते लुटेरे कोण? कोणी गर्वाने सांगता हा आमचा बाप आहे, तो आमचा बाप आहे, आम्ही त्याचे वंशज आहोत. मग ते लुटेरे कोण हे समाजाला सांगता आलं पाहिजे. या देशावर चालून आलेला बाबर कोण होता? या देशावर आलेला घोरी कोण होता? या देशावर चालून आलेला चंगेज खान कोण होता? या देशावर चालून आलेला अहमदशाह अब्दाली कोण होता? हे सगळे लुटेरे होते. आम्ही या भूमीचे भूमिस्वामी आहोत, आम्ही या भूमीचे कर्ते आहोत, आम्ही या भूमीचे मूळ वंशज आहोत. या जगामध्ये फक्त एकच देश अखंड हिंदुस्थान, त्याचं नाव आर्यवर्त, अजनाखंड, भारतवर्ष, हिंदुस्थान आणि भारत. ब्रिटिशांनी दिला तो इंडिया. पण हे आमचे मूळ 5 नाव आणि या 5 नावातून आमची संस्कृती उभी आहे. मग हे सगळे लुटेरे कशासाठी आले? तर हे लुटेरे फक्त एक विषय सोबत घेऊन आले, एका हातामध्ये तलवार आणि दुसऱ्या हातामध्ये कुराण. कशासाठी? एकच विषय, धर्मांतर आणि मुस्लिम आक्रमण. मग आमच्या राजाचा गौरवशाली इतिहास या 1400 वर्षामध्ये पाहायला मिळतो. मग आम्ही जर प्राचीन इतिहासाकडे गेलो तर चंद्रगुप्त मौर्य असेल, सम्राट अशोक असेल, आणि नंतरचा काळ जर आम्ही पाहायला गेलो तर मोहम्मद घोरीला शह देणारा आमचा चक्रवर्ती सम्राट पृथ्वीराज चौहान, ज्याने 16 वर्ष सतत आपल्या युद्धभूमीसाठी पराक्रमानं शर्तीची खिंड लढवली, युद्ध केलं, राजपूत एकत्र केले, भारतातले राजे एकत्र केले. आजच्या आपल्या भारतामध्ये 7.5 लाख खेडी आहे. आजच्या भारतामध्ये चक्रवर्ती सम्राट पृथ्वीराज चौहान यांच्या काळात 10 लाख खेडी होती. म्हणजे किती मोठा सम्राट असावा. आज आमच्याकडे रस्ते आहे, हायवे आहे, वायफाय आहे, युट्यूब आहे, फेसबुक आहे, सगळं कनेक्टिंग टू पीपल इंडिया आहे. पण मग चक्रवर्ती सम्राट किती महान राजे होते. पण महाराजांनी केलेली एक चूक ह्या हिंदुस्थानाला भोगावी लागली. कोणती? महाराज नाही, चक्रवर्ती सम्राट.
जो 10 लाख गावाचा पालक तो चक्रवर्ती सम्राट, जो 10,000चा पालक तो सम्राट, जो 1 लाखाचा तो महाराजा, आणि ज्याच्याकडे 10,000 गाव असतील तो राजा. म्हणजे केवढं मोठं आमचं राज्य होतं आणि केवढं मोठं आम्ही. पण या लोकांनी, या लुटारूंनी जेव्हा देश लुटायला केला तर देश लुटण्यामध्ये यांनी सगळ्यात पहिले सगळ्यात महत्त्वाची यांनी भूमिका निभावली की देश लुटला पाहिजे, मग संस्कृती नष्ट केली पाहिजे. कारण एक ईश्वरवाद होता तो म्हणजे कुराण. कुराणाच्या जोरावर आणि तलवारीच्या जोरावर ज्यांनी सलवार घातले ते धर्मांतर होऊन मुस्लिम झाले आणि आमचे आजे बाप जे कट्टर राहिले त्यांच्यामुळे आज आम्ही इथं बसलेलो आहोत. अशी आमची पावन पवित्र संस्कृती आहे. पण आज आपल्या देशामध्ये वेगळे वेगळे नॅरेटिव्ह चालतात, हिंदू एकत्र नाही, हिंदू वेगळा वेगळा आहे. आत्ताच आपल्यासमोर एकात्मता स्तोत्र झालं, त्या स्तोत्रामध्ये एक ओळ येऊन गेली आहे, सहोदर हिंदू. मग हिंदुत्व म्हणजे काय? अखंड भारत हिंदुत्वासाठी कसा पूरक आहे आणि का आवश्यक आहे हे जाणून घेण्याची आज गरज आहे. मग यांनी जेव्हा आपला देश लुटून नेला तर आमच्या स्त्रिया वाटवल्या. अफगाणिस्तानच्या पलीकडे जो प्रदेश होता त्या प्रदेशामध्ये आमच्या देशातील स्त्रिया पळवून नेल्या, तरुणींवर बलात्कार केले आणि तरुणांना गुलाम म्हणून नेले आणि सगळ्यांना धर्मांतरित करून इस्लाम स्वीकारायला लावलं. मग याचा परिणाम काय झाला? याचा परिणाम छत्रपती शिवराय महाराणा प्रतापांसारखे राजे जन्माला आले आणि पुन्हा स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली. पण स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवून त्यावेळेस आदिलशाही, कुतुबशाही, निजामशाही आणि दिल्लीच्या तख्तावर बसलेले मोगल हे एकत्रित सगळीकडे हिंदूंना गिळंकृत करून पाहत होते. मग अशाही काळामध्ये या राजांनी लढा दिला आणि आम्हाला आजही हिंदू म्हणून जिवंत ठेवलं. स्वातंत्र्याचा जेव्हा काळ आला, 1857ची जे पहिली लढाई झाली त्या पहिल्या लढाईमध्ये आम्ही वाटल्या गेलो. कसे वाटल्या गेलो? 18 पगड जातीमध्ये. आमच्या जाती कोणत्या? तेली, कुणबी, माळी, शिंपी, चांभार, कुंभार, लोहार, सुतार, वाडी असं आम्हाला करून टाकलं. मग याचा हा काम, त्याचं ते काम, यानं हे करू नये, त्यानं ते करू नये. पण महाराजांनी ज्या 18 पगड जाती एकत्र केल्या त्या 18 पगड जातीमधून खरं अखंड भारताचं स्वरूप पाहायला मिळते, अटकपासनं कटकपर्यंत. मग अटक कुठे आहे आणि कटक कुठे आहे? तंजावर ते हिमालय. मग तंजावर कुठे आहे आणि हिमालय कुठे आहे? हिमालय सगळ्यांना माहिती आहे, तंजावर कुठे आहे? दक्षिण भारतात. अटक कुठे आहे? पूर्व भारतामध्ये आहे. कटक कुठे आहे? पूर्व भारतामध्ये. आणि अटक कुठे आहे? अफगाणिस्तानच्या पूर्व भागामध्ये आहे, म्हणजे हिंदूकुश पर्वतापर्यंत आहे. आजही त्या पर्वतांचं नाव हिंदूकुश पर्वत आहे.
मग एवढा मोठं स्वराज्य पुन्हा महाराजांनी मोठं केलं आणि ते पुन्हा हळूहळू संपुष्टात आलं. ते संपुष्टात जेव्हा आलं तेव्हा आपल्या देशामध्ये डच चालून आले, आपल्या देशामध्ये पोर्तुगीज आले, आपल्या देशामध्ये फ्रेंच आले आणि त्यानंतर इंग्रज आले आणि त्यांनी राज्य केलं. मग हे राज्य का केलं? आम्ही जेव्हा जाती जातीत वाटल्या गेलो, बाटल्या गेलो आणि धर्मांतरित व्हायला लागलो तेव्हा हळूहळू हिंदू हा संस्कृतीपासून तुटायला लागला. आमच्या हिंदूंचं सगळ्यात महत्त्वाचं जर कोणतं आभूषण किंवा दागिना असेल तर ती आमची संस्कृती आहे, जी आम्हाला एक करते. देव, धर्म आणि देश. देव टिकले तर धर्म टिकेल, धर्म टिकला तर देश टिकेल, देश टिकला तर समाज टिकेल, समाज टिकला तर कुटुंब टिकेल आणि कुटुंब टिकले तर तुम्ही टिकाल आणि तुम्ही टिकाल तर पुन्हा देव असेल आणि देव असेल तिथे धर्म असेल आणि जिथं धर्म असेल तिथं पुन्हा देश असेल. मग अशी परिस्थिती निर्माण झाली आणि हळूहळू त्या इंग्रजांनी डिवाइड अँड रूल हा विषय समोर आणला आणि आपल्या देशाचा पहिला तुकडा पडला अफगाणिस्तान, वर्ष 1876. मग आम्ही फक्त आमच्या देशाचा तुकडा पडला का? नाही, आमचा हिंदू समाज तिथून दूर गेला आणि पूर्ण मुस्लिम बहुबाहुल देश तयार झाला अफगाणिस्तान. मग त्यावेळेस आम्ही काय करत होतो तर आमच्यातले बरेच लोक झोपी गेले होते. कुठे? जसे आज काही काही लोक मोबाईलवर झोपी जातात ना, बाजूला बसलेला असतो पण तो त्याच्या बाजूला असलेला विचारत नाही तू काय करताय, अरे काय आलं तुला चुटकुला, तू पण सांग, तू हसला मी पण हसतो. अशी त्या काळची परिस्थिती झाली. कुत्रं जर आलं नाही ते दुसऱ्याच्या घरी आलं, धर्मांतरण केला दुसऱ्याच्या घरी आला, त्याच्या घरी मारकाट झाली त्याच्या घरी गेली. म्हणून एक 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 देश तुटायला लागला. कारण की जोपर्यंत आमच्यावर कुठला हल्ला होत नाही तोपर्यंत आम्ही जागे होत नाही, अशी हिंदूची परिस्थिती. आज बांगलादेशची परिस्थिती तशीच झाली. काय झाली बांगलादेशची परिस्थिती? हिंदूंनी एक आठवडा नुसता मार खाल्ला. का मार खाल्ला? कारण की प्रत्येकाला वाटत होतं की त्याच्या मोहल्ल्यात मार पडते का, त्याच्या घरामध्ये मार पडते का, म्हणून मी त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. पण ज्या वेळेस माझ्यावर मार पडायला लागले तेव्हा माझ्या डोळ्यामध्ये पाणी आलं आणि 6 दिवसानं 7 दिवसानं त्या हिंदूंना वाटायला लागलं की आत्ता आमच्यावर मार पडायला लागला आणि म्हणून घरात जे जे अस्त्रशस्त्र असतील ते हातामध्ये घेण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्या घरामध्ये पावशी, विळा आणि हातोडी याच्यावर काहीही सापडलं नाही, म्हणून हिंदूंनी मार खाल्ला. माझ्या मोबाईलमध्ये एक फोटो सेव्ह आहे, त्या मुलीचा फोटो मी रोज पाहतो आणि हिंदूचा आक्रोश म्हणून माझ्या डोळ्यात सतत पाणी येते. तो व्हिडिओ मी वारंवार पाहतो. एक छोटीशी मुलगी कदाचित 5-6 वर्षाची असेल. आता तो पाहणारा युवक कोण आहे हे मला माहिती नाही. तो तिचे कपडे काढून मागून पुढून त्या मुलीला तपासतो. मला पाहता क्षणी एवढं वाईट वाटलं की आज अशी परिस्थिती हिंदूची आहे.